दौंडमध्ये सोनसाखळी चोरांचा सुळसुळाट हा सध्या पाहायला मिळतोय. शहरालगत असणाऱ्या लिंगाळी ग्रामपंचायत येथे दुचाकीवर येणाऱ्या चोरांनी मोठा धुमाकूळ माजवलाय. एकट्या दिसणाऱ्या महिलांना गाठून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र तसेच सोन्याच्या वस्तू, कानातले हिसकावून घेत असल्याचे प्रकार सध्या घडत आहेत. मात्र पोलीस प्रशासनाला चोरांना पकडण्यात अपयश येत असल्यानं नागरिकांची चिंता आता वाढत आहे.
नमस्कार, मी शोभा अविनाश जगदाळे, पासलकर वस्ती इथे राहते. मी काही कामानिमित्त वेतानगरला चालले होते. जाताना लिंगाळी रोड भोयटे यांच्या घरासमोर पाठीमागून एक इसम आला आणि त्याने माझे कानातले हिसकावून पसार झाला. तो तुकडोजी शाळेच्या साईडने गेला. अशाच घटना वारंवार व्हायला लागल्या आहेत. तरी हे प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि हे थांबावे एवढी विनंती.
स्वागत करतो. दौंड तालुक्यात आणि शहरामध्ये चोरीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. मात्र पोलीस प्रशासनाच्या वतीने या चोरट्यांना चाप बसताना दिसत नाही. अनेक ठिकाणी चोरीचं प्रमाण होते होऊन देखील पोलीस प्रशासन मात्र याच्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. असाच प्रकार दौंड शहरालगत असणाऱ्या लिंगाळी ग्रामपंचायत येथील बालाजीनगरमध्ये देखील ह्या चोरीचं प्रमाण वाढताना दिसतंय. येथील काही महिला वॉकिंगसाठी जात असताना दुचाकीवर येणाऱ्या चोरट्यांनी महिलाच्या कानातलं किंवा गळ्यातलं चोरून घेऊन जाण्याची घटना देखील घडलेली आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या वतीने या चोरांना पकडण्यासाठी कोणतीही शर्तीचे प्रयत्न करताना दिसत नाही. अजून देखील पोलिसांना यश आलेलं नाही, मात्र अपयश आलेलं आहे. या ठिकाणीच आपण आता येथील काही महिला आहेत, त्या महिलांकडे जाणून घेणार घेणार आहोत की कशा पद्धतीने तुम्हाला या सर्व घटनेला सामोरं जावं लागतंय. काय सांगाल मावशी, तुम्ही या बालाजीनगरमध्ये राहताय, इथं चोरीचं प्रमाण होतंय, की कशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे?
गेले आठ दिवसापासून इथे दोन तीन घटना घडलेल्या आहेत चोरीच्या. काही महिलांच्या कानातले गेलेले, एका महिलेच्या गळ्यातले गेलेलं आहे आणि दुसऱ्या एका महिलेचं पण गळ्यातलंच गेलेलं आहे. परंतु याबाबत पोलीस प्रशासनाने कोणतीच खबरदारी किंवा का घेतलेली नाहीये. महिला वॉकिंगला वगैरे जाताना आता त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महिला घराच्या बाहेर पडण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
काय सांगाल आजी, तुम्ही इथं राहताय, तर चोरीचं प्रमाण वाढताना दिसतंय, ते दुचाकी चोर चोर येतात, कानातलं महिलांचं कानातलं असेल आणि गळ्यातला चोर, कशी परिस्थिती निर्माण झाली या ठिकाणी?
आम्ही तिथे अं, फिरायला गेलो ना, तिथे पुलावर बसलो होतो.
हा हा
मग ती जाधवबाई आहे ना, तिला म्हणलं बसा इथं. ती म्हणजे थांबा मी इथं जाऊन येते. तितक्यात ती मागणं आले, पुढे गेला, परत आला महागारी आणि तिच्या कानातलं वडलं आणि ती हाका मारते आम्हाला. आता आम्हाला काय कळते, एवढं जोरात बांधलेलं तोंडाला होतं त्याच्या, आणि तो पळाला.
किती जण होते?
दोघ जण होते गाडीवर.
दोन. अ, पोलिसांनी काय कारवाई केली?
काय काय नाही, काय नाही.
आलेच नाहीत पोलीस. आले
पोलीस नाही आले नाही,
काय सांगा?
आलेच नाहीत पोलीस, आले नाही कोणी, कोणीच दखल घेतली नाही याची.
कोणच नाही आलं,
अजूनपर्यंत अ, या
काहीच नाही.
कोणीच कोणीच नाही, कोणीच नाही.
इथं स्थानिक नागरिकांनी जे जेंट्स असतील, पुरुष असतील, त्यांनी देखील काय पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा काय प्रयत्न केला?
नाही नाही, काहीच नाही केलं कुणी.
केलं केलं.
हा, मग नंतर कशा पद्धतीने आता अ, तुम्हाला कसं वाटतं की पोलीस प्रशासनाने कशा पद्धतीने तुमची मदत,
नाही.
आम्हाला मदत हवी आहे पोलिसांची.
पोलिसांनी तर एक राऊंड मारावा असं तुमचे
हो हो, एकच नाही. हं?
अ, काय सांगाल कशा पद्धतीने आता अ, सगळ्या सर्वांनी सांगितलं की चोरीचं प्रमाण वाढतंय आणि इथं चोरटे इथं, अ, तुमच्या समोर घडलेले जो कोणता प्रसंग आहे, काय प्रसंग आहे?
आम्हाला माहित नव्हतं, आम्ही इथं बसलो होतो, पण इकडून फास्ट मध्ये गाडी आली अशी. म्हणलं गाडी काय एवढं फास्ट जाते? आम्ही दोघी जणी बसलो होतो. म्हणलं गाडी काय एवढं फास्ट? त्याच्या मागे दोन तीन गाड्या पण गेले, पोरं पण गेले. आम्ही विचारलं पोरांना, काय रे म्हणले, काय नाही म्हणले. नंतर आम्हाला कळालं म्हणजे असं असं कानातलं रिंग ओढून नेले बेकरी पासून म्हणून. एवढंच कळालं आम्हाला.
पण ते चोर सापडले नाही.
नाही साहेब.
नाही सापडले चोर.
पाहिलंच तुम्ही, या ठिकाणी महिलांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झाले. नक्कीच पोलीस प्रशासनाने या चोरां चोरांवर कारवाई करावी, त्यांना अ, त्यांना अटक करावी अशी मागणी या ठिकाणी होते. मात्र पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानेच या ठिकाणी आता चोरांचा जोर वाढलेला आहे. चोरांना कधी पकडणार अशी अ, अपेक्षा आता या येथील नागरिकांकडून आहे. नक्कीच पोलीस प्रशासनाच्या वतीने कशा पद्धतीने कारवाई होते आता या सर्व येथील अ, बालाजीनगरमधील नागरिकांचं आता
Pawan Salve, Zoom on news, Daund.